नमस्कार, आज आपण दुप्पट तिप्पट फुलणारी नाचणीचे पापड तयार करणार आहोत. या नाचणीच्या पापडासाठी नाचणीचे सत्व तयार करून पापडाचं पीठ कसं तयार करावं, पिठाची खिशी कशी घ्यावी, त्याचसोबत पिठाच्या तुलनेमध्ये पाण्याचे प्रमाण किती असावे, पापड सुकल्यानंतर पापडाला तडा किंवा चिरा जाऊ नये यासाठी खास ट्रिक सांगितली आहे. पापड छान कुरकुरीत तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण माझ्या रेसिपीचे व्हिडिओचे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. आणि व्हिडिओला कुठेच स्किप करू नका, पूर्ण बघा, म्हणजे आपल्याला पापडाची रेसिपी कशी करायची ते आपल्याला व्यवस्थित कळेल. तर हे बघा, मी हे अर्धा किलो नाचणी घेतली आहे आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने मी धुवून घेतली आहे. आता ही नाचणी आपल्याला दिवसभर अशीच ठेवायची आहे, म्हणजे मी ही सकाळी भिजत घातली आहे आणि रात्री त्याच्याला आपण काढून नितळत ठेवणार आहोत. आणि त्याच्यात एक मूठभर मी गहू घातलेले आहेत. दिवसभर चांगली आपली पाण्यात ती भिजवली आणि आता रात्री बघा मी चाळणीत काढली आहे, म्हणजे कपडा ठेवला आहे, त्या कपड्यावरती मी नाचणी काढून घेतली आहे आणि आपल्याला ह्याची पोटली बांधून रात्रभर ठेवून द्यायचं आहे. नाचणीची पोटली रात्रभर ठेवल्याने याचे ह्या नाचणीला छान असे कोंब येतील, त्यामुळे आपण आता हिला छान बांधून घेऊया घट्ट, पूर्ण पाणी निथळल्यानंतर. पोटली बांधल्यानंतर तिला आपण चाळणीतच ठेवणार आहोत आणि जी पोटली असेल त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ती व्यवस्थित रात्रभर तशीच ठेवायची आहे. तर सकाळी तुम्ही बघू शकता नाचणीला छान असे कोंब फुटलेले आहेत. आता ही जी नाचणी जी आहे ती आपल्याला आता पंख्याखाली छान अशी पसरवून सुकवायची आहे. दिवसभर आपल्याला हिला सुकवायची आहे आज. ही नाचणी पूर्ण दिवसात फॅनखाली छान सुकते. त्यानंतर गिरण गिरणीतून मी दळून आणलेली आहे तिला छान अशी अगदी अगदी बारीक अशी दळलेली आहे. आता तरीसुद्धा आपण हिला कपड्याने चाळून घेणार आहोत. चाळणीने मी अधिक चाळलेले आहे, पण तरीसुद्धा आपल्याला कपड्याने सुद्धा चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जो कोंडा आहे त्याचा तो सगळा निघून येईल, त्यामुळे आपल्याला कपड्यानेही चाळायचं आहे. त्यासाठी मी दुपट्टा टोपाला छान बांधून घेतला आहे. आता हे अशा पद्धतीने आपल्याला हा हे पीठ आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. तर हे असं चाळता चाळता बघा तुम्ही बघू शकता किती कोंडा निघाला आहे त्याचा. आता हा कोंडा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि सगळं पीठ आपल्याला असंच अशाच पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. आणि हा कोंडा जो आहे हा फेकून न देता आपण पिठात वापरू शकतो. पिठात म्हणजे तांदळाचे पीठ जे असतं त्याच्यामध्ये आपण हे मिक्स करून ह्याच्या भाकरी करू शकतो. त्यामुळे आपण टाकून न देता तसंच ठेवून द्यायचं आहे आणि छान असं आपण चाळून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ छान असं मैद्यासारखं झालेलं आहे, अगदी मस्त झालेलं आहे पीठ. तर तुम्ही बघू शकता हे दोन वाट्या पीठ आपलं तयार झालेलं आहे. आपण अर्धा किलो नाचणी घेतलेली, त्याचं हे दोन वाट्या पीठ तयार झालेलं आहे. आता आपण सध्या आता एक वाटीचंच आपण पापड तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलं आहे आणि एक वाटी पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला आता ह्या पाण्यात मीठ आणि पापडखार घालून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी अर्धा चमचा मीठ घेतलं आहे आणि अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे. पाण्यात छान असं विरघळून घेऊया हे दोघांनाही आपण एकत्र करून. आणि एक चमचा मी तीळ घेतलेली आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतला आहे. ते पिठात घालून आपण छान मिक्स करून घेऊया. आणि पाणी छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आणि पापडखार छान असं पाण्यात मिक्स होईल. आता हे पाणी आपल्याला ह्या पिठात थोडं थोडं करून घालायचं आहे. आधी मी अर्धी वाटी घालणार आहे, हे बघा. आणि छान असं पीठ मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. छान असं आपण मिक्स करून घेऊया. तर आणखीन आता ह्याच्यात पाणी हवं आहे तर आपण आणखीन पाणी घालून घेऊया. आता मी पुन्हा अर्ध वाटी पाणी घालते. आधी थोडं घातलं आहे, आता आणखीन थोडं घातलं आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घेऊया. आणि हे बघा छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि पूर्ण पाणी मी वापरलं आहे. आणि खाली बघा मिठाचा आणि पापडखारचा गाळा राहिलेला आहे, तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर हे बघा छान असं आपलं मिक्स झालेलं आहे पीठ, अजिबात कुठल्या झालेलं नाही आहे. आता आपण ह्या कुकरच्या भांड्यात आधी थोडंसं तेल घालून घेऊया आणि तेल पूर्ण भांड्याला आपण लावून घेऊया, म्हणजे जे आपण पीठ घालणार आहोत ते शिजल्यानंतर भांड्याला चिकटणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. आता हे पूर्ण पीठ आपण ह्याच्यात घालून घेऊया. हे भांडं आता आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत, त्यासाठी मी गॅसवर कुकरही गरम करत ठेवलेलं आहे. आता त्याच्यात आपण हा डबा ठेवला आहे, त्यावर झाकण हे आठवणीने ठेवायचंच आहे. झाकण नाही ठेवलं तर जे खालचे खाली जे पाणी आहे ते सगळं त्या पिठात जाईल आणि पीठ आपलं पाहिजे तसं शिजणार नाही. त्यामुळे आपण झाकण ठेवून शिजवायचे कमीत कमी आठ ते दहा शिट्ट्या झाल्यानंतर. तर हे बघा कुकरच्या आठ ते दहा शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर गार झालेला आहे. आता आपण ह्याचं झाकण काढून बघूया पीठ आपलं शिजलं की नाही. तर हे बघा झाकणावरही थोडंसं पाणी आहे, तेही आपल्याला काढून घ्यायचं आहे. पीठ बघा आपलं छान शिजलेलं आहे. आता मी ह्याला बाहेर काढून घेते ह्या डब्याला आणि तुम्ही बघू शकता पीठ छान शिजलं आहे आपलं. आता आपण ह्याला बाहेर काढूया आणि ह्याचे दोन भाग करून पिशवीत काढून आपल्याला ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं गार करायचं आहे, जास्त नाही. गार झालं की पीठ व्यवस्थित मळलं जाणार नाही, त्यामुळे मी आता पिशवीत थोडंसं तेल घातलं आहे आणि आपण हे पीठ घालून छान असं मळून घेणार आहोत. तर हे बघा छान असं मळते मी हे पीठ. पीठ जेवढं तुम्ही छान मळाल तेवढे पापड आपले सुंदर असे होतील. पीठ मळताना जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं छान असं मळा, त्याच्याने कसं पीठ आपलं मऊसूत होईल. आता मी पिशवी बदलली आहे कारण की ती पिशवी फाटली, त्यामुळे मी दुसऱ्या पिशवीत घेतलेलं आहे. आणि पीठ तुम्ही छान असं मळल्यानंतर पीठ बघा बघू शकता हे असं अशा प्रकारे तयार होतं. अगदी मऊ मऊ असं आपलं पीठ तयार झालं आहे आणि ह्या पिठाचे तुम्ही पापड पाहिजे तसे तुम्ही बनवू शकता.
तर आपण दुसरा प्रकार बघणार आहोत पीठ शिजवण्याचा. तर त्यासाठी मी पिठाची उकड काढून घेतली आहे. त्यात मी पाण्याचं दीड वाटी पाणी घेतलं आहे. त्यामध्ये आपण ओवा, तीळ, पापडखार आणि मीठ घालून छान उकळून त्यानंतर आपण पीठ घातलेलं आहे आणि छान अशी उकड काढून घेतलेली आहे आणि पीठ छान शिजवून घेतलं आहे. त्यानंतर हे पीठ आपण पिशवीत काढून व्यवस्थित मळून घेणार आहोत. आपण अशा प्रकारे उकड काढली आणि पीठ शिजवलं तर पीठ छान शिजतं आणि पीठही छान मळल्या जातं आणि पापडही सुंदर होतात. तर तुम्ही बघू शकता छान असं पीठ मळल्या जात आहे. आधीच आपण जे कुकरमध्ये केलं आहे त्याला जास्त वेळ जातो, ह्याच्यात कसं पटकन आपलं पीठ तयार होतं. तर तुम्ही बघू शकता पीठ छान असं आपलं तयार झालं आहे. आता आपण पापड कसं लाटायचे ते बघणार आहोत. आपण हे उकड काढलेलं पीठ छान असं मऊसूत झालं आहे आणि तुम्ही बघू शकता मी पोळपाटवर एक पेपर घेतला आहे, त्यावर एक थेंबभर आपलं तेल लावलं आहे आणि त्यावर आपण ही लाटी ठेवली आणि छान हाताने आपण पसरवून घेतो आहे. हातानेच पसरवून घ्यायचं आहे, त्यानंतर लाटणं फिरवायचं आहे आणि तुम्हाला जेवढा आकार हवा असेल, जेवढा मोठा हवा असेल तेवढं तुम्ही लाटू शकता. आधी मी ह्या हातानेच पसरवून घेते आणि त्यानंतर आपण लाटण्याने पण करणार आहोत, पण आधी हे आपण हाताने करून घेतो आहे. हा एक प्रकार आहे, म्हणजे ह्याच्या हाताने केलं तरी छान असे आपले पापड तयार होतात. त्यानंतर मी दुसरा गोळा घेतला आणि तोही आपण छान असा लाटून घेणार आहोत. पुन्हा एकदा थोडंसं मी तेल लावलं आहे. आता ह्यानंतर आपण जेवढे पापड बनव बनवणार आहोत तेव्हा आपण तेल वापरायचं नाही आहे. पहिल्या किंवा दुसऱ्या ह्या दोन पापडापर्यंतच आपल्याला तेल लावायचं आहे आणि छान असा पेपर ठेवून हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर लाटण्याने लाटायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता छान असे पापड लाटले जात आहेत. अगदी हलक्या हात हलक्या हाताने आपण पापड लाटू शकतो. आणि तुम्ही बघू शकता पापड आपल्याला जेवढा मोठा हवा असेल तेवढा मोठा आपण पापड बनवू शकतो. तर हे बघा पापड आपला छान तयार झाला आहे. आता मी ह्या काढून घेते. तर तुम्ही बघू शकता अलगद असे पापड आपले निघतात आणि हे पापड पटापट पटापट तयार होतात, जास्त वेळही लागत नाही आहे हे पापड बनवताना. तर अशाच प्रकारे मी सर्व पापड लाटून घेते. तर तुम्ही बघू शकता माझे सगळे पापड लाटून झालेले आहेत आणि छान असे आपले पापड तयार झालेत. आता ह्यांना मी घरात थोडा वेळ सुकवेल आणि त्यानंतर उन्हात सुकवणार आहे. तर तुम्ही बघू शकता उन्हात छान असे सुकलेले आहेत आपले पापड, अगदी कडकडीत झालेत. दोन दिवस तरी बाहेर उन्हात आपल्याला हे पापड ठेवायचे आहेत, त्यामुळे आपले पापड आपण वर्षभर स्टोअर करू शकतो. तर तुम्ही बघू शकता आता हे पापड बघा तुम्ही, ह्यांना कुठूनच क्रॅक गेलेले नाही आहे, अगदी व्यवस्थित आपले पापड तयार झालेले आहेत. तर हे पापड बनवताना तुम्हाला पापडांना तडा जातोय तर तुम्ही सुरीने त्याचे कडा काढून घ्या आणि छान असे गोल तयार करून घ्या. तर तुम्हाला मी पापड तळून दाखवते बघा. पापड अगदी आपला दुप्पट तिप्पट छान असा फुलतोय. सुंदर पापड तयार झालेला आहे, अगदी कुरकुरीत पापड तयार झालेला आहे. आणि हे नाचणीचे पापड म्हटले की पौष्टिक पापड, त्यामुळे मुलंही खूप आवडीने खातात. तर हे बघा, तुम्हाला आणखीन एक पापड मी तळून दाखवते. तेलात घातल्याबरोबरच पापड आपला छान असा तिप्पट दुप्पट फुलतोय. तर तुम्ही बघू शकता, अगदी मस्त पापड तयार झालेले आहेत आपले. तर तुम्हाला हे माझ्या नाचणीच्या पापडांची रेसिपी आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि तुम्ही जरूर बनवून बघा. पापड सुंदर असे तयार होतात, चवीलाही एक नंबर असतात. नाचणीचे पापड म्हटले की खूप पौष्टिक असतात आणि मुलंही खूप आवडीने खातात. चला तर भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जरूर शेअर करा. Thanks for watching.